नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. माणदेश न्यूजची टीम सध्या आहे चौसाळा, तालुका जिल्हा बीड या ठिकाणी. मित्रांनो, महाराष्ट्रभर जे मनोजदादा जरांगे पाटील यांनी मराठ्यांचं भगवं वादळ उठवलंय किंवा 29 तारखेनंतर मराठे स्वतः सत्तेत जाणार किंवा कोणाला पाडायचंय याच्यासाठी पूर्ण महाराष्ट्रातून बोलवलेले मराठा बांधव आता जरांगे पाटलाकडे आपापल्या गावचा डेटा घेऊन पुढचे जे काय भूमिका आहे ते मांडण्यासाठी जात आहेत. तर या ठिकाणी एक अपंग बांधव सुद्धा आहेत, तर त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. जय शिवराय दादा.
जय शिवराय. सर्वांना मानाचा जय शिवराय. मी रणजित सिंह शिवाजीराव कदम पाटील, मुक्काम पोस्ट खंडाळी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर, माळशिरस तालुका मराठा आरक्षण साखळी उपोषण करता व आमरण उपोषण करता व बहुजन समाज सामाजिक कार्यकर्ता. मी मनोजदादा जरांगे पाटील यांचा खंदे समर्थक आहे. मी अपंग आहे, पण मी लढणारा कार्यकर्ता आहे. मनोजदादा जरांगे पाटलांसाठी जीवात जीव मान असेपर्यंत मनोजदादा जरांगे पाटलाच्या माग खंबीरपणाने उभं राहणारा कार्यकर्ता.
दादा, आता तुम्ही मनोज दादांना थोड्याच वेळात आता इथून 40 किलोमीटर वरतीच अंतरवली आहे, तर तुमचं काय काय बोलणं होणार आहे किंवा पुढच्या काय भूमिका ठरणार आहेत किंवा तुमची मागणी काय राहणार आहे प्रामुख्याने दादांच्याकडे?
शेवटी महाराष्ट्रामध्ये मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील ही येणाऱ्या 29 तारखेला निर्णय घेणार आहेत. महाराष्ट्रामधील 288 मतदारसंघातील विधानसभेची निवडणुकीसंदर्भ, परंतु सर्व महाराष्ट्रातील मराठा समाज, बहुजन समाज आणि सर्व समाजाची एक तळमळ आहे की आपण आजपर्यंत सगळ्या पक्षाच्या मागे गेलो, जी ती पक्ष आपलं मत मिळतो, गोड बोलतोय आणि एकदा निवडून आल्यानंतर त्या समाजाचा कुठलाही विचार करत नाही, विकासासंदर्भात काही काम करत नाही. तर एक अपंग सकल मराठा सेवक माझी तळमळ की येणाऱ्या 2024 मधील महाराष्ट्रातील सर्व 288 विधानसभा मतदारसंघामध्ये आमदारकीची निवडणूक बहुजन समाज, मराठा समाज व सर्व समाज यांनी मिळून माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली लढण्यात यावी आणि महाराष्ट्रामध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रातील सर्व समाजाचा विकास करण्यासाठी सरकार येणार आहे.
दादा, एक शेवटचा आणि महत्वाचा प्रश्न, तुमची मराठीची फुलं हुशार तर आहेत, सगळ्यात जास्त अभ्यास मराठ्याच्याच पोराला करायला लागतो आणि दुर्दैवानं आरक्षण नसल्यामुळं सगळ्यात जास्त फी सुद्धा मराठ्यांच्याच पोरांना द्यायला लागते. आता इथून पाठीमागं ह्या नेत्याच्या पाठीमागं जा, त्याच्या मागं जा, परंतु मनोज दादांनी मराठ्यांच्या पोरांच्या मध्ये विचार परिवर्तन केल्यामुळं कुठंतरी मराठ्याचे पोरं आता एका सही ट्रॅक वरती आलेले आहेत आणि तुम्ही आता सत्ता तर मिळवणारच आहेत तुम्ही म्हणल्याप्रमाणे, परंतु अजून सुद्धा आता काय व्हायला लागले राजकीय नेते हळूहळू पुढे सोडायला लागलेत की जनसंवाद दौरा किंवा ज्याला काय म्हणलं जातं, एखाद्या गावची उपचार पोरं गोळा करायचे, हॉटेल बुक करायचं, प्रीती भोजन. तर या मराठ्यांच्या तरण्या पोरांना या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही काय आव्हान कराल?
महाराष्ट्रातील या अपंग दिव्यांग रणजितसिंह कदम पाटलाचं आव्हान आहे आणि विनंती आहे माझ्या युवक भावांना, ज्या पुढारी पक्षातील निवडणुकीच्या.